आज रविवार आणि खंडेरायांचा कोणता मेसेज तुमच्यासाठी आहे तर बघूया. एअरपोर्ट एअरपोर्ट जय मल्हार. खूप महत्त्वाचा संदेश खंडेरायांना तुम्हाला द्यायचा आहे आणि म्हणूनच ही रीडिंग होते. Thank you thank you so much. कोणता मेसेज तुम्हाला खंडेरायांना द्यायचा आहे जो तुमच्या मनामध्ये हे झालेला आहे, तर खंडेरायांना तुम्हाला हाच मेसेज द्यायचा आहे की तुमच्या फॅमिलीमध्ये खूप हार्मनी, प्रेम, आनंद, उत्साह येतोय आणि त्याचा तुम्ही खूप आनंदाने स्वागत करायचं आहे, उत्साहाने स्वागत करायचं आहे. लक्ष्मी पदार्पण करतायत तुमच्या घरामध्ये, तुमच्या फॅमिलीमध्ये महालक्ष्मींचं आगमन होत आहे आणि श्री राधा म्हणजे तुमच्या नात्यांमध्ये, रिलेशनशिपमध्ये हार्मनी येते आणि एक नवीन नातं, एक नवीन जर्नी, एक नवीन प्रवास तुमच्या आयुष्याचा सुरू होतोय. आणि खंडेराय तुम्हाला हेच सांगतायत की आशीर्वादाचं प्रतिफळ म्हणजेच महाकाली, महागौरी आणि श्री राधा, श्री राधा आणि महाकाली हेच हाच आशीर्वाद घेऊन येत आहेत की तुमच्या आयुष्यातले सगळे ऑब्स्टेकल्स, सगळे जे हे आहे तुमच्या ब्लॉकेजेस येत होते आणि जो मोठा स्पिरिच्युअल सपोर्ट जो आहे तो सपोर्ट तुम्हाला दिला जातोय. तुम्हाला तुमच्या आयुष्यात जे spiritual changes, major spiritual changes होत आहेत, एक नवीन आरंभ होतोय तुमच्या आयुष्याचा, तुमच्या जर्नीचा आणि त्यामध्ये तुम्हाला जो चान्स तुम्हाला एक तुम्हाला चान्स देत आहेत महाकाली आणि म्हणजे देवी म्हाळसा आणि खंडेराय तुम्हाला चान्स देत आहेत. त्यामध्ये श्री राधाही आहेत, महालक्ष्मींचा प्रवेश आहे आणि हे सगळं म्हणजे एक नवीन विजयाचा आरंभ आहे, तुमच्या आयुष्याचा नवीन प्रारंभ आहे, नवीन प्रवास आहे आणि यामध्ये हार्मोनी आहे, तुमच्या फॅमिलीचं प्रेम आहे, कौटुंबिक प्रेम आहे आणि आशीर्वाद आहेत तुमच्यासाठी. खूप मोठे आशीर्वाद महाकाली आणि श्रीराधा तुमच्या फॅमिलीमध्ये घेऊन येत आहेत. आणि तो जो आशीर्वाद आहे त्यामध्ये जिथं जिथं तुम्हाला फायनान्शियल ब्लॉकेजेस होते, फायनान्शियल अडथळे येत होते, तुम्हाला थांबल्यासारखं वाटत होतं किंवा नवीन आयुष्याचा प्रवास सुरू करत असताना काही करिअरमध्ये असेल, नोकरीमध्ये असेल, खूप अडथळे येत होते, तर ते सगळे अडथळे दूर करून मोठं असं मेजर स्पिरिच्युअल तुमची जी भक्ती आहे ती भक्ती रंग घेते आहे आणि त्या भक्तीमुळेच तुमच्या आयुष्याचा नवीन एक प्रवास सुरू होतोय. नवीन सुख, समृद्धी आणि सकाळ तुमच्या आयुष्याची सुरू होते आणि तुम्हाला आता नवीन सुरुवात करायची आहे. Thank you, thank you, thank you so much. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Spiritual journey bye bye.